हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते वाकून, अमोलरावांचं नाव घेते, तुमचा तुम्हाला सगळ्यांना नमस्कार घालते वाकून.
शंकराच्या शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, संजयरावांचं नाव घेते, पूजाचा मान राखून.
चांदीची डबी निऱ्याच्या घोळात, विजयरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
एखादा फोन जवळजवळ बारा वाजेपासून लावते म्हटलं.
अहो मी नव्हतीच घरात, साक्षी विसरणारच नाही.
संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचं वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचं वाण, शंकररावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
हम्म.
माझ्या बापडी, माझे शोंगडे ग, सकाळपासून नव्हती ना माझी चिंगोळी. स्कूल मधून ती डायरेक्ट तिच्या
अजून एवढ्या पण मोठ्या दांड्या कोण लावते?
चार घेतले.
पन्नास. ओ काकी
चार. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मकरसंक्रांत आणि मकर संक्रांती दिवशी आमच्या इकडे ओवसा वगैरे असतो, सगळंच असतं. तर पहिल्यांदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता ओवीला शाळेत सोडून आली आणि त्याच्यानंतर हे फुलं आणि गजरा घेऊन आली आहे. तर चला आजचा दिवस कसा जाणार आहे हे सगळं बघण्यासाठी तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला.
ओवीला शाळेत सोडून आली आणि पहिल्यांदा डाळ शिजत घातली. त्यानंतर आपलं आमटीचं सगळं सामान वगैरे म्हणजे आपलं खोबरं वगैरे हे सगळं भाजून घेतलं आणि मग कणिक मळायला सुद्धा घेतलेली, तर कणिकसुद्धा मळून होईल आपली. आणि डाळ शिजून झाल्यानंतर आपलं भाजूनसुद्धा घेतलं आणि त्यानंतर मग कणिक पुन्हा ते म्हणतात ना पहिल्यांदा मळून ठेवलेली आणि पुन्हा मग लाटायच्या वेळेस पुन्हा ते मर्दून घेतलं आणि हिच्याकडे मग निकिताकडे तीळ साफ करायला दिले होते, कारण की तिळाचे लाडू करायचे होते. तीळ साफ करून झाले आणि तिळाचे लाडूसुद्धा बनवून झाले. हात किती लाल झालेला बघा, कारण की ते तिळाचे लाडू गरम गरम असतानाच बांधायचे असतात, त्याच्यामुळे असं झालं. स्वयंपाक तर झाला, त्यानंतर मग सुगड पूजनाला सुरुवात केली आणि मला वाटतं आम्ही सकाळपासून निकिता आली नऊच्या दरम्यान वगैरे निकिता आली होती. त्यानंतर मग साधारणतः स्वयंपाक आम्हाला बनवायला दहा अक अकरा साडे अकरा झाले. त्यानंतर लाडू वगैरे बनवायचे होते, त्याच्यामुळे जरा वेळ झाला, त्याच्यामुळे बारा सव्वा बारा झाले आणि बारा सव्वा बारा नंतर मग आम्ही आमची तयारी करायला घेतली.
डोळ्यातून पाणीच आलं.
सगळी तयारी करून झाली दोघींची पण आणि मग नंतर मग सुगड पूजन करून घेतलं आणि मग सुगड पूजन झाल्यानंतर मंदिरात जायचं होतं. मग आता पटापट तयारी केली आणि मंदिरात जायची तयारीसुद्धा चालू केली.
काय बाई,
ये बाबा ये.
असं भरता ना हो मी म्हणते.
फोन आलाय.
चला आता तयार झाले आणि आता ओसायला चालले. खूपच वेळ झाला, लाडू करत बसलो त्याच्यामुळे वेळ झाला. चला आता ओसायला जातो. चला आता.
आमच्या चाळीमध्ये शंकराचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही ओवसायला जातो. आता पूर्वी म्हणाल तर इतक्या बायका होत्या काय म्हणायला नको, सगळ्या आमच्या इकडच्याच होत्या, त्याच्यामुळे मग खूप बायका जमायच्या आणि मंदिरात बसायला सुद्धा जागा नसायची, इतक्या बायका असायच्या आणि ती मजासुद्धा काही वेगळीच होती. आणि आत्ता तुम्ही बघाल तर थोड्याफार बायका दिसतायत, त्याचं पण कारण म्हणजे आम्ही खूप लेट आलो, आम्हाला यायला दोन वाजले आणि मग त्याच्या अगोदरच बायका ओवसून गेलेल्या. काय होतं, कधी कधी बायका लेट येतात, कधी कधी बायका लवकर येतात. आता ह्या वेळेस कसं दिवसभर होतं ओवसायचं, पण तरी पण बायका जरा लवकर आलेल्या आणि आम्हाला लेट झाला. आता सगळी कामं वगैरे हे सगळं होईपर्यंत आम्हाला लेट झाले आणि तयारी करायला सुद्धा वेळ लागतो, त्याच्यामुळे मग आम्हाला ओवसायला यायला लेट झाला. त्याच्यामुळे मग बायकासुद्धा कमीच भेटल्या आम्हाला, नाहीतर मग अगदी खूप असतात. नाही म्हटलं तरी ना, मी जेव्हा लहान होता आणि मम्मी जेव्हा ओवसायला मंदिरात जायची ना, मी तर बघितलंय स्वतः स्वतःच्या डोळ्यांनी, ए, मंदिरामध्ये बसायला सुद्धा, आता हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय इथे बसायला सुद्धा जागा पुरायची नाही, सगळ्या अशा एकदम गिचडी गिचडी व्हायची. अ, ते दिवस एकदम वेगळेच होते, कारण आता चाळीत राहायला कोणाला आवडत नाही, चाळीत कोणी राहत नाही. जसं जसं मुलं मोठी होतील किंवा आपलं स्वतःचं पण असतं की आपण फ्लॅटमध्ये वगैरे राहणं सगळ्यांनाच आवडतं, त्याच्यामुळे चाळीमध्ये म्हणजे ते माणसं खूप कमी झाली आहेत. आणि मग ते सगळ्या रूम्स आहेत त्या सगळ्या रे भाड्याने दिल्यामुळे, आणि भाड्याने जी माणसं राहतात ती अगदी नॉन महाराष्ट्रीयन वगैरे असतात, त्याच्यामुळे मग आपली ही संस्कृती जपण्यासाठी बायका कमी झाल्यात खरं, आमच्या इथे तरी झालंय असं.
कोण दिलेलं?
सध्या संसार.
आता हे ओवसून झाल्यानंतर ज्यांच्या घरी विडे असतात, म्हणजे विडे विड्यांची पद्धत असते खूप जणांच्या घरी आणि ते विडे वाण म्हणून घ्यायचे असतात, तर ते विडे घेण्यासाठी प्रत्येकाच्या घरी जायचं असतं. ह्याचं पण एक सांगते की जेव्हा म्हणजे खूप म्हणजे पहिल्या जेव्हा सगळ्या खूप बायका होत्या तेव्हा सकाळी बायका अकरा बारा वाजता निघाल्या की संध्याकाळी त्यांना पाच वाजायचे घरी यायला, म्हणजे सगळं विडे वगैरे सगळ्यांच्या घरी वगैरे जाऊन. पण आता खूप कमी बायकांच्या घरी विड्या असतात किंवा खूप कमी बायकांच्या घरी ही पद्धत आहे किंवा ह्या बायकाच कमी झाल्यात इथे चाळीत राहायला, त्याच्यामुळे लगेच होतं. तरी पण आम्हाला एक दीड तासामध्ये आमचं सगळं झालं. तर आमचं ओसून वगैरे झालं आणि नंतर आम्ही विडे घेण्यासाठी, विडे देण्यासाठी सगळ्यांच्या घरी जाणार होतो. आणि मग त्यातले पण थोडे व्हिडिओज मी शेअर केलेत तुमच्यासोबत, अगदी सगळ्यांच्या घरातले नाही केले पण थोडेफार केलेत मी. तर गेल्या वर्षीचा पण तुम्ही संक्रांतीचा व्हिडिओ पाहिला असेल, गेल्या वर्षीसुद्धा खूप मजा आलेली, यावर्षी देखील खूप मजा आली. संक्रांतीचा सणच असं असतो की बायकांचं पहिलंच असतं की मी कोणती साडी घालणार, मी काय करणार, किंवा हा सण सुवासिनींचा सण म्हणून साजरा केला जात असल्यामुळे एक असतंच बायकांच्या मनात असतंच की म्हणजे मी खूप नटणार किंवा मी खूप सजणार, मी असं करणार तसं करणार. तर प्रत्येक बाईचंच आहे. खूप मजा येते मकर संक्रांतीला. आणि त्याच दिवशी म्हणजे मकर संक्रांती दिवशीच मी म्हटलं आता हळदी कुंकू सुद्धा घालून घेऊयात, कारण मग काय होतं जर हळदी कुंकू त्या दिवशी नाही घालून घेतलं तर मग नंतर अडचण वगैरे आली, म्हणजे नंतर जर मी ठेवलं तर मग अडचण वगैरे आली किंवा काय झालं किंवा काय झालं तर मग प्रॉब्लेम होतो, मग ते पुढे पुढे जातं आणि रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू घालून घ्यायचं असतं. म्हणून मग मी म्हणते जाऊ देत आता हळ आपला मकर संक्रांतीचा दिवस इतका छान आहे तर मग तेव्हाच घालून घेऊया. म्हणून मग मी मकर संक्रांतीच्या म्हणजे आजच्या दिवशीच हळदी कुंकू घालून घेणार होती, त्याच्यामुळे माझी सुद्धा जास्त घाई झाली, जे की ओवसल्यानंतर विडे वगैरे सगळं देऊन झालं बायकांच्या त्यांच्या घरी वगैरे जाऊन. आणि त्यानंतर मग जेव्हा घरी गेली तेव्हा चार साडेचार झालेले, म्हणजे चार तरी वाजलेले, साडेतीन पावणे चार झालेले.
छान दिसतंय मामी.
मग
हळदी कुंकू जेवढं चढेल ना तोंडावर तेवढं जास्त छान दिसत.
हम्म. इडा कुणा म्हणाई भुलला काय पाक.
खूप भूक लागली आहे.
भूक नाही, ते तिच्या संग बोलत बोलत मी घातला पदरात.
नाव घे नवऱ्याचं.
त्या मोबाईलच्या फोटोने याड लावले,
हा, याद लावले.
वेळ लावले म्हणून फोटो काढत नाही का तुम्ही?
आणि मग चार साडेचार वाजता जेवायला
नाही भैया, कुणाला टाइम आहे एवढा बोल.
अरे देवा.
बसलो. मामींना वगैरे जेवायला बोलवलं होतं मी, कारण त्यांच्याकडे म्हणजे आजोबा माझे वारल्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे करत नाहीत. गोड केलेलं त्यांनी पण पुरणपोळी केली नव्हती. मग म्हटलं मामींना सुद्धा जेवायला या. आता ते सगळे व्हिडिओ काही मी काढलेले नाही आहेत, पण मग जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासेपर्यंत आणि तेपर्यंत पाच सव्वा पाच झाले. आणि मग त्यानंतर मग पुन्हा हळदी कुंकवाची तयारी करायला सुरुवात केली.
इकडे.
या.
उरतो तसं पण पण बाया गेल्यावर नाही.
अमोलरावांचं. या बाळा, मध्ये मध्ये करू नको बाळा. तुला काय सांगितलंय? सगळ्यांना लाव. हा लाव, सगळ्यांना लाव, सगळ्यांना. हा लाव लाव. हे बंद करा ते. हा नाकात जाते, बंद करा. हा.
मी म्हटलं कापूर लावलाय की काय म्हणून म्हटलं.
आला
कापूर कापूर ठेवायचा असते ना.
लाव ते सगळं काकींच्या हाताला लावायचं. लाव.
चालू करायचं.
लाव ना.
ते काय लाजते.
अमोलरावांचं.
आवाज तरी.
हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते वाकून, अमोलरावांचं नाव घेते, तुमचा तुम्हाला सगळ्यांना नमस्कार घालते वाकून. अमोलरावांचं. आता हे सगळं घेऊन तुळशीच्या पाया पडू का?
देवाच्या तुळशीच्या.
मंदिर कुठं आहे?
एक एक वाटा घ्या.
झालं. मला
थांबा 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 थांबा. वाण
तुमच्या घरी.
संध्याकाळी हळदी कुंकवाला जायचं आहे त्यांच्या घरी.
बरं झालं.
कोणाकडे?
माझ्याकडे.
घ्या काहीतरी.
अरे बोल ना काहीतरी, आठव ना, तू बोलली नाही काय?
बर तू गप्प बस. काहीतरी पिंडीवर वगैरे काहीतरी.
शंकराच्या शंकराच्या पिंडीवर बेल घालती वाकून, संजयरावांचं नाव घेते, पूजाचा मान राखून.
मामी घ्या तुम्ही.
चांदीची डबी निऱ्याच्या गोळा, विजयरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
हम्म.
पंखा फास्ट तुम्ही ठेवलेत का आमच्या घरी पोळ्या? अरे मी ते पोळे कोण ठेवले आमच्या घरी?
बसा चला पटापट पटापट.
ते शाळेचा गेट चालू, त्यांना फोन करून विचारायचं गेट चालू आहे का?
ती एक ह्यांच्या बाजूची आहे ना. अगं आली का नाही प्रांजल कोण?
ठसठशीत कुंकू लागलं मला.
कसं ठसठशीत?
जेवतायत, उपवास सोडतायत.
अजून कोण आहे का इथे बघ.
हे अक्षय.
नाही.
आम्ही घालते ना, आम्ही
एखादा फोन जवळजवळ बारा वाजेपासून लावते म्हणलं.
अहो मी नव्हतीच घरात, साक्षी विसरली.
वाण असते हो.
आज संक्रांतीच्या दिवशी ओसून वगैरे झालंय आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आजच करून टाकते, कारण मग ते राहिलं की रखडलं की रखडतं, त्याच्यामुळे मग म्हटलं आजच करून टाकूया. आणि चला आता हळदी कुंकवाला बायकांना वगैरे बोलवून आली, बायका आल्यात आणि हळदी कुंकवासाठी आम्ही किती छान डेकोरेशन केलं आहे ते मी तुम्हाला एकदा दाखवते. कसं डेकोरेशन आहे. आणि हे वाण आहे जे की वाटायचं असतं ते वाण, आणि बाकीचं हे सगळं हळदी कुंकवाचं कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. स्वागत.
हो कुठे जात नाहीये.
मम्मी सोडून गेली मग घरात आहे ना ते ते मम्मी बरोबरच आहे सारखं. बघा कसं असतं ते दिवसभर नसल्यावर आज सोडूक नाही आहे तिला मम्मी.
ते आलं नाही तर आमच्याकडे असतो
नाही तर तिकडं वरतीच येणार येत राहणार होतो. आज कुठे बाहेर नाही हा.
हम्म, नाही तर गल्लीत फिरत असतो वरच्या साईडला पूर्ण.
सांगायला
सांगायला येतो,
सांगायला जातो.
कैवल्याला वाढ तुला नको.
काकी या म्हणतो
कोणाला तरी
पुढे येतंय.
नाही बसते इथे.
पुढे हळदी कुंकू आता एकदमच होईल ना.
हा इथे बस.
हळदी कुंकू म्हणजे आहे चालूच आहे, पण महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला वाण काय दिलं हेच दाखवायचं विसरले, तर आता मी तुम्हाला दाखवते दाखवते. हे असे डबे दिले, तर आता तुम्ही म्हणाल की प्लॅस्टिकचे डबे आहेत वगैरे, पण ठीक आहे वापरात येतात. आणि महत्त्वाचं म्हणजे मी वेगळीच ऑर्डर करून आलेली आणि आता मी जेव्हा मार्केटमध्ये गेली ते काय काका बोलले की उद्या तुम्ही या म्हणून तुम्हाला आणून देतो, आणि जेव्हा गेली तर ते दिलंच नाही त्यांनी. तर ते मी ॲक्च्युली ते चपात्या ठेवायचं म्हणजे किंवा चपात्या ठेवू शकतो गरम गरम, आपण कधी कधी कसं चपात्या डब्यात डायरेक्ट ठेवतो, त्याच्यामुळे गरम म्हणजे ते पाणी वगैरे सुटतं त्याला. मग ते चपात्या जर आपण त्याच्यावर ठेवल्या आणि थोड्या वेळाने एक पाच दहा मिनिटांनी आपण त्याच्यामध्ये ठेवल्या डब्यामध्ये, हां या ना, जर डब्यामध्ये ठेवल्यानंतर तर मग त्या पाणी सुटत नाही त्याला. ते तशी प्लेट मागवलेली पण ती काही भेटली नाही, म्हणून मग हे असे डबे मागवलेत. बसा बसा. तर मग हे असं आपण वाण मागवलेलं आहे. चला मागवलेलं म्हणजे आणलंय. चला हळदी कुंकू चालू आहे, त्याच्यामुळे बायकांचं येणं जाणं आहे. चला आपण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
हम्म. आजच्या दिवशी लहान मुलांचं बोरन्हान सुद्धा होतं. आमच्या इथे हे बोरन्हान होतं, ह्या बाळाचं बोरन्हान होतं. तो सगळा व्हिडिओ काही मी घेतला नाही, कारण मला शॉर्ट व्हिडिओ क्लिक करायचे होते आणि त्यांना द्यायचं होतं, त्याच्यामुळे ते काही मी मोठा व्हिडिओ व्लॉगमध्ये अगदीच घेतला नाही पूर्ण. पण बोरन्हान झालं, खूप छान झालं.
गोड गोड ना नक्की भांडणार नाही ना तुम्ही माझ्याबरोबर?
हो. घे.
चिनू आपले तिळगुळ दे ग बा. थांब ना, आपले दे ना तिथले तिथले वाटले. थांबा ए थांबा थांबा,
घे घे घे.
तिचे घे पहिले चिनू. अगं तू मला दे ना बाबू. हा हा नाही नाही हे दे मला दे. हा तिच्याकडून घे ना तू.
घे. ए चिनू चिनू, तिळगुळ घे, गडगड बोल.
हा तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. समझा ना तुझे भी? तिलगुल लेने का लेकिन मीठा मीठा ही बोलने का. इधर से जाते वक्त बोलने का, आंटी कैसी है आप क्या. Bye bye.
Bye. काय परी?
परी राहिली
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बंद कर.
माझ्या बाबडी, माझी शोंगडी ग, सकाळपासून नव्हती ना माझी चिंगुळी.
तुला दिलं नाही ना तिळगुळ? बस, thank you.
बाय.
स्कूल मधून ती डायरेक्ट तिच्या फ्रेंडच्या घरी गेलेली.
बाय. हो आलेलं. बाय.
लुडो खेळायचं, डोकं दुखतंय म्हणताने लुडो खेळायचं.
काय होतो?
गप्प बस.
अरे काय?
आता जेवाय. हळदी कुंकू झालेला आहे. मकर संक्रांतीचा आजचा दिवस खूप बिझी मध्ये गेला, पण खूप छान दिवस गेला. हळदी कुंकू, त्यानंतर बोरन्हान सुद्धा होतं, आमच्या बाजूलाच बोरन्हान होतं, त्याच्यामुळे अगदी घाई झाली. आणि आजच्या दिवशी खूप जणी हळदी कुंकूचा समारंभ सुद्धा घालून घेतात, म्हणजे नंतर काही अडचणी वगैरे येतात बायकांना, त्याच्यामुळे मग आजच घालून घेतात. मग तिथे सुद्धा जाणं येणं खूपच घाई आणि पुरणपोळ्याचं जेवण, त्याच्यामुळे खूप स्ट्रेस. आणि त्यात अजून आमची चिल्लर चिल्लर कंपनी, ह्याला पकडा त्याला पकडा, हा इकडे जातोय तो तिकडे जातोय, तर ह्या अशा सगळ्या ह्याच्यामध्ये आमचा आजचा दिवस गेलेला आहे. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला आजचा व्लॉग इथेच संपूया आणि भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.